नाही का? कारण तुका म्हणे ज्याची संपदा एवढी,
सांगाती कबडी गेली नाही, सांगाती कबडी गेली नाही, सांगाती कबडी गेली नाही, सांगाती कबडी. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगाती कबडी गेली नाही, सांगाती कबडी गेली नाही, सांगाती कबडी गेली नाही.
रावणाकडे कशाची कमतरता होती? कोटी घरे पाषाणाची, शुद्ध कांचनाची, सप्तकोटी एवढी संपत्ती असून सुद्धा सोबत काहीच गेलं नाही. मग धनवंताला काय किंमत? बर, धनवंताला मान असेल घरापुरता आणि समाजात मान नाही. मग असं जर म्हणताल तर पैशाला तीन नाव आलेत. पैसे के तीन नाम, परशा, परशु और परसराम. पण धनवंताची आणि पुण्यवंताची परिभाषा सांगत असताना लंकेमध्ये दोघं होते, एक धनवंत होता आणि दुसरा पुण्यवंत होता. धनवंताच्या जीवनात शिट्टी वाजली, विठ्ठला. लंकेमध्ये धनवंत होता आणि पुण्यवंत होता. लंकेत धनवंतही होता आणि पुण्यवंतही होता, पण यांच्या जीवनातला फरक सांगून जातो. संत त्यांच्या जीवनात आले. शिट्टी का मारतो? बर, मी लांब हो का? लंकेत लंकेमध्ये रावणही होता आणि विभीषणही होता, धनवंतही होता आणि पुण्यवंतही होता. आता पुण्यवंत का व्हावं याचं कारण सांगतो. धनवंताच्या जीवनात संत